नमस्कार, आज 21 मे संध्याकाळचे 7 वाजले. तर आज आपण बघूया 22 मे रोजीचा हवामान अंदाज. त्यासोबतच बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती उद्या होण्याची शक्यता आणि त्यानंतर पुढे तीव्र कमी दाब आणि चक्रीवादळामध्ये रूपांतर होईल. त्यासोबतच आपण उद्याच्या पावसासंदर्भात देखील माहिती बघूया आणि आज रात्रीची देखील, तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण मान्सून संदर्भात माहिती बघितली तर जी मान्सूनची परिस्थिती होती तर ती अंदमान समुद्रामध्ये पोहोचलेला होता आणि त्यानंतर हिंद महासागराच्या उत्तरेकडील विभागापर्यंत पोहोचला आणि आता हवामान विभागाने कळवलेलं आहे की अंदमानच्या बेटाच्या उत्तरेकडील विभागापर्यंत पोहोचून त्याची अजून प्रोग्रेस होण्यासाठी किंवा चांगला उत्तरेकडे पोहोचण्यासाठी वातावरण अनुकूल आहे आणि तिथून पुढे हिंद महासागराचा देखील काहीसा अजून उत्तरेकडील विभाग आणि त्यानंतर अरबी समुद्राच्या देखील पूर्व विभागापर्यंत पोहोचण्यासाठी वातावरण या ठिकाणी अनुकूल आहे आणि त्यामुळे ही एक आनंदाची बातमी आहे. आणि त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे कमी दाबाचे क्षेत्राचे जे आहे तर उद्यासाठी निर्मिती होईल आणि तिथून पुढं जे असेल तर मध्यवर्ती विभागामध्ये गेल्यानंतर त्याचं तीव्र कमी दाबाचे क्षेत्र म्हणजे डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल आणि याला जर चांगल्यापैकी एनर्जी जर मिळाली, समजा अरबी समुद्रामधून चांगल्यापैकी बाष्पाचा पुरवठा झाला आणि ते जर थोडंफार काहीसं 1-2 दिवस जर या ठिकाणी थांबलं तर नक्कीच त्याचं रूपांतर जे असेल तर मोठ्या चक्रीवादळामध्ये होण्याची शक्यता आहे आणि त्याला ताकद देखील मिळेल आणि पुढे गेल्यानंतर ते म्यानमार असो की बांगलादेश किंवा इतर विभागामध्ये चांगल्यापैकी धुमाकूळ घालण्याची शक्यता या ठिकाणी असणार आहे. त्या संदर्भाची वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आपण कालचा पाऊस जर बघितला तर मध्य महाराष्ट्रामधील पुणे जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आहे, रत्नागिरीमध्ये देखील जोरदार पाऊस, बाकी ठिकाणी काहीसा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. सोलापूर आणि मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणचा जालन्याचा पाऊस या ठिकाणी डिटेक्ट झालेला नाही, परंतु तरी देखील या ठिकाणी पावसाच्या मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या नोंदी आहेत. सोलापूरमध्ये हलका पाऊस आहे, सोलापूरच्या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाच्या नोंदी आहेत. त्यासोबत पश्चिमेकडील विदर्भामध्ये देखील काहीसा मध्यम पाऊस झालेला आहे, परंतु या ठिकाणी त्याच्या नोंदी नाहीत. तर वाशिम किंवा इतर विभागामध्ये देखील काहीसा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे आणि खास करून वाशिम जिल्ह्यामध्ये काल वादळी वाऱ्यासह पाऊस या ठिकाणी गारपीट देखील झालेली आहे. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील जवळपास 50 किलोमीटर ताशी वादळी वाऱ्यासह पाऊस आहे. या व्यतिरिक्त जालना, परभणी या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह पाऊस. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या संपूर्ण राज्यातील जास्तीत जास्त वाऱ्याची स्पीड जी आहे तर जवळपास 65 किलोमीटर प्रति तास इतक्या जोरदार वादळी वाऱ्यासह या ठिकाणी जोरदार पाऊस देखील झालेला आहे. आणि रत्नागिरीमध्ये देखील चांगल्यापैकी वादळी पाऊस होता. सध्याची थोड्या वेळापूर्वीची स्थिती बघितली तर आपण पूर्व विदर्भामध्ये गडचिरोलीमध्ये या ठिकाणी गडगडाटी पावसाचा झटक. या व्यतिरिक्त यवतमाळ, नांदेडचा उत्तरेकडील विभाग, त्यानंतर सांगली आणि पुणे, अहमदनगर, त्यासोबत सोलापूरचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी देखील काहीसा गडगडाटी पावसाचा ढग आहे. या व्यतिरिक्त बीडमध्ये हलका गडगडाट या ठिकाणी चालू असेल. या व्यतिरिक्त हलके थेंब देतील अशा प्रकारची स्थिती छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगरच्या आसपास आहे. या व्यतिरिक्त पुण्याच्या देखील तुरळक भागामध्ये अहमदनगरचा पश्चिम विभाग, पुण्याचा आपलं नाशिकचा उत्तरेकडील विभाग, त्यानंतर धुळेचा दक्षिण, त्यासोबत धुळ्याचा उत्तरेकडील आणि नंदुरबारमध्ये कदाचित क्वचित थेंब होत असतील किंवा हलके थेंब होतील अशा प्रकारची शक्यता आहे. तर रात्रीची जर आपण परिस्थिती बघितली तर रात्रीची पावसाची खास करून शक्यता असेल तर ती गोव्यामध्ये देखील चांगल्यापैकी या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असेल. आणि या व्यतिरिक्त सिंधुदुर्ग, कोल्हापूर, त्यासोबत सांगलीचा देखील काही विभाग येईल या ठिकाणी आणि रत्नागिरी जवळपास या ठिकाणी मुसळधार पाऊस या ठिकाणी होऊ शकतो अशा प्रकारची स्थिती आहे. आणि या व्यतिरिक्त जो पाऊस असेल तर तो बेळगावच्या आसपास देखील काहीसा जोरदार पाऊस आज रात्री होण्याचा अंदाज आहे. यानंतर सोलापूरमध्ये ढगांची निर्मिती आहे, बीडमध्ये आहे, परभणी, हिंगोलीमध्ये देखील आहे. त्यानंतर वर्धा आणि नागपूरमध्ये देखील रात्री पावसाची शक्यता आहे. आणि बाकी ठिकाणची जालन्यामध्ये या ठिकाणी देखील काहीसा पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त बाकी ठिकाणी जे असेल तर हलक्याच थेंबांची शक्यता आहे. त्यानंतर उद्यासाठीचा हवामान विभागाचा अंदाज जर बघितला तर जे प्रमुख इशारे आहेत त्यामध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर जालना, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा आणि रत्नागिरी या ठिकाणी हलका गडगडाट होऊ शकतो. नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट आहे. तर रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई या ठिकाणी दिवसा उकाडा आणि रात्र गरम राहण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर आपला हवामान अंदाज उद्यासाठीचा जर बघितला तर खास करून जे बेळगावमधील शेतकरी आहेत त्यांची एक कमेंट आहे की आमचेसुद्धा हवामान आमच्या जिल्ह्याचा देत जा. तर या ठिकाणी देखील जो पाऊस असेल बेळगावमध्ये तर या ठिकाणी उद्या जो पाऊस असेल तर मध्यम ते जोरदार होण्याची शक्यता आहे, कदाचित मुसळधार देखील होऊ शकतो. त्यानंतर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या ठिकाणी आणि रत्नागिरीमध्ये देखील काहीसा सांगली, साताऱ्याचा विभाग या ठिकाणी देखील हलका ते मध्यम किंवा काहीसा जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बनू शकतो. पण तो खास करून दक्षिणेकडे ही शक्यता जोरदार ते मुसळधार पावसाची असेल. या व्यतिरिक्त उत्तरेकडे देखील घाटाच्या आसपास काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. पुण्याच्या दक्षिण विभागापर्यंत काहीसं बाष्प पोहोचलं तर या ठिकाणी देखील पाऊस होईल. या व्यतिरिक्त सोलापूर, धाराशिव, लातूर, बीडचा काही विभाग, अहमदनगर, पुण्याचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी देखील मध्यम पावसाची शक्यता असेल. गडचिरोलीचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी देखील काहीसा जोरदार ते मुसळधार पाऊस अतिदक्षिणेकडील विभागामध्ये होण्याची शक्यता आहे, परंतु जोरदार पाऊस या ठिकाणी अतिदक्षिणेकडील विभागामध्ये नक्की होईल. त्यानंतर बाकी ठिकाणी जे असेल तर जवळपास विखुरलेल्या गडगडाटी पावसाचा अंदाज असेल. काहीसा जोरदार पाऊस झाला तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपास होऊ शकतो, परंतु मध्यम पावसाची शक्यता जास्तीत जास्त आहे आणि ती पण विखुरलेल्या स्वरूपामध्ये जास्तीत जास्त अंदाज आहे. म्हणजे खूपच सार्वत्रिक ठिकाणी होईल अशी या प्रकारची शक्यता नाही, परंतु तरी देखील शक्यता असेल. ही शक्यता आपल्याला छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यामध्ये देखील या ठिकाणी हलक्या पावसाचा उद्यासाठीचा अंदाज असेल. या व्यतिरिक्त अहमदनगरमध्ये देखील थोड्याफार भागासाठी होऊ शकतो. पुण्यामध्ये देखील ही शक्यता असेल आणि उद्या जी उन्हाचा चटका असेल तो देखील वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे काहीसं उत्तरेकडे थोडेफार ठिकाणी बाष्प पोहोचलं तर एखाद दुसऱ्या भागात पाऊस होईल, अन्यथा फारशी या ठिकाणी शक्यता नाही. आणि उन्हाचा जो तीव्र चटका असेल तर धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा या ठिकाणी जवळपास जे तापमान असेल तर 42 ते 44च्या दरम्यान या ठिकाणी राहण्याचा अंदाज आहे किंवा 43 ते 45च्या दरम्यान या ठिकाणी तापमान राहील, म्हणजेच उष्णतेची लाट राहू शकते. आणि जास्तीचं जे तापमान आहे तर 44 ते 46पर्यंत देखील या ठिकाणी या दरम्यान या ठिकाणी राहू शकतं. या व्यतिरिक्त विदर्भातील देखील बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, त्यानंतर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अमरावती या ठिकाणी देखील जे तापमान असेल तर 42 ते 44च्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. यानंतर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकचा काही विभाग या ठिकाणी जे तापमान असेल तर जवळपास 42 ते 43 अंश सेल्सिअसच्या दरम्यान या ठिकाणी देखील जाण्याची शक्यता आहे. कदाचित 44 पण अंश सेल्सिअसपर्यंत देखील जाऊ शकतं. या व्यतिरिक्त रायगड, मुंबई, ठाणे, नाशिकचा पश्चिमेकडील विभाग या ठिकाणी देखील उष्णतेची लाट राहील आणि काहीसं तापमान जे असेल तर 43 ते 44च्या दरम्यान या ठिकाणी देखील जाऊ शकतं. या व्यतिरिक्त बाकी ठिकाणी पावसाची शक्यता असल्यामुळे काहीसं तापमान या संपूर्ण ठिकाणी नियंत्रणात येईल. तर अशा प्रकारचा उद्यासाठीचा अंदाज आहे. चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.